नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अंमली पदार्थ मुक्त सांगली जिल्हा यावर अधिक लक्ष केंद्रित केलं असून या प्रकरणी पोलीस यंत्रणेने सतर्क राहावे. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणाची खोलवर चौकशी करून या प्रकरणाच्या मुळाशी जावे. अशा प्रकरणी पोलीस विभागाने कोणतीही हयगय आणि कोणाचीही गय करू नये. दोषींवर कडक कारवाई करावी असे निर्देश राज्याचे उच्च तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिले आहेत. सांगली जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. पोलीस मुख्यालयातील सभागृहात आयोजित या बैठकीस पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपायुक्त गृह दादासाहेब चुडाप्पा, मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सांगली शहर विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी एम विमला, इस्लामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन साळुंखे, तासगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, अंमली पदार्थांचे संकट हे आपल्या दारापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे सामान्य नागरिकांनी याबाबत सदैव सजग राहिलं पाहिजे. आपल्या मुलांचे भवितव्य सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला काय करायचे ही वृत्ती न ठेवता अशा प्रकारनी मिळालेली माहिती पोलीस दलाला वेळीच द्यावी. संबंधितांच्या नावाबाबत गुप्तता पाळली जाईल असेही ते म्हणाले आहेत. पोलीस दलासाठी सर्वसमावेशक आराखडा करण्याबाबत सूचित करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, यामध्ये पोलिसांसाठी कल्याण निधी, पोलिसांसाठी अद्ययावत संसाधने, पोलिसांना माहिती मिळण्याची व्यवस्था, खबऱ्यांना आर्थिक मदत देण्याची तरतूद आदी बाबींच्या अनुषंगाने आगामी काळात सर्वसमावेशक आराखडा करू. चांगले वागणाऱ्यांना वेळीच शाबासकी देऊ, चुकीचं वागणाऱ्यांना शासन दिलं पाहिजे असं सांगून पालकमंत्री श्री पाटील यांनी आपल्या प्रत्येक भेटीत पोलीस विभागाच्या प्रत्येकी एका विभागाचा अभ्यासपूर्ण आढावा घेण्याबाबत सूचना दिली आहे.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचाही यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला 30 कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आवाहन तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी SPला कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू.
नियोजनमधून करू तर CSR माध्यमातून करू, पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकानेच हा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.